चौथा भाग सुरू आहे. विसावा पाठ, सर्व विश्वची व्हावे सुखी, पृष्ठ ब्याऐंशी. डॉक्टर यशवंत पाठक, जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस. ललित लेखक व प्राध्यापक. मराठी संत साहित्य आणि लोकजीवन, लोककला आणि लोकसंस्कृती या गोष्टींशी असलेल्या आंतरिक जिव्हाळ्यातून डॉक्टर पाठक यांचं सर्व लेखन निर्माण झालं आहे. नाचू कीर्तनाचे रंगी, ब्रह्मगिरीची सावली, मातीचं देणं हे ललित लेखसंग्रह, नक्षत्रांची नाती हे व्यक्तिचित्र, स्पंदने श्री समर्थाची, तुकारामांचे अभंग, निरंजनाचे माहेर ही समीक्षकात्मक पुस्तकं, आभाळाचा अनुष्ठान हा कथासंग्रह इत्यादी पुस्तकं प्रसिद्ध आहेत. पुणे विद्यापीठाच्या ज्ञानेश्वर अध्यासनाचे प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं आहे. हे विश्वची माझे घर या संत ज्ञानेश्वरांच्या वचनाचा प्रत्यय आज तंत्रयुगात आपण घेत आहोत. दळणवळण आणि संपर्काच्या आधुनिक साधनांनी वैश्विक खेड्याची संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे. गाव ते जग या स्तरावर माणूस माणसाला भेटतो, तो जवळ यावा, जोडला जावा. एक एक माणूस जोडला, माणसे मनाने जवळ आली की अवघी मानवता सुखी होईल. संतांच्या वाङ्मयातील हाच विचार अतिशय परिणामकारकरित्या प्रस्तुत पाठात मांडला आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत म्हणजे सत्पुरुष. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती पर उपकारे, ही संतांची खरी भूमिका आहे. संतांच्या साहित्याचा आत्मा भक्तीबरोबरच समाज प्रबोधन, समाज कल्याण हा आहे. संत परमेश्वराकडे स्वतःसाठी काहीही मागत नाहीत, परंतु बुडता हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनी. यासाठी श्री चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, वारकरी संप्रदायातील सर्व संत, संत कबीर, गुरु नानक, संत महात्मा बसवेश्वर अशा सर्वच संतांनी आपल्या साहित्यातून विश्वकल्याणासाठी परमेश्वराकडे, गुरूंकडे साकडं घातलं आहे. संत ज्ञानेश्वरांपासून अगदी आधुनिक संत गाडगेबाबा यांच्यापर्यंत सर्वच संतांच्या प्रार्थना म्हणजे मानवतेचा आविष्कार आहेत. त्यांच्या प्रार्थनेमध्ये विश्वकल्याण, माणुसकी आणि सहृदयता यांचं प्रतिबिंब दिसतं. माणसाच्या मनातील माणुसकीचा झरा जिवंत असेल तरच विश्वकल्याण शक्य आहे, कारण मी पासून आम्ही या संकल्पनेप्रमाणे अवघे विश्वची माझे घर, वसुधैव कुटुंबकम या संकल्पना संतांच्या साहित्यातून प्रकट झाल्या आहेत. सर्व संतांच्या प्रार्थनेतील सामर्थ्याचा धागा विश्वकल्याण याचा परिचय या पाठातून करून घेऊया.
संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथात पसायदान आहे. पसायदान म्हणजे मानवाच्या कल्याणासाठी विश्वात्मक देवाला केलेली प्रार्थना. आपली वैयक्तिक इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण नेहमीच प्रार्थना करतो. अशी प्रार्थना आपल्यापुरती मर्यादित असते. परंतु संत ज्ञानेश्वरांनी विश्वात्मक देवाला सारं जग सुखी करण्याची विनंती केली. संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सांगून पूर्ण करण्याच्या तयारीत होते तेव्हा संत निवृत्तीनाथ त्यांना म्हणाले, आपण ग्रंथ पूर्ण करत आला आहात तेव्हा सगळ्यांसाठी देवाजवळ काहीतरी मागा. यावर संत ज्ञानेश्वर म्हणाले, मी देवापाशी आधी मागितलंय ते म्हणजे देवाने आम्हा सर्वांना चांगली बुद्धी द्यावी. संत निवृत्तीनाथ म्हणाले, ग्रंथाचा समारोप करताना प्रार्थना येणं आवश्यक आहे. तुम्ही सुरुवातीला मंगलाचरणात जे म्हटलं आहे ते आता विस्ताराने सांगा. यातून पसायदान निर्माण झालं. संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेली ही प्रार्थना मानवी मनाच्या स्मरणात कायम आहे. पसायदान याचा अर्थ विनम्र मनाने परमेश्वराला हात जोडून केलेली विनंती. निसर्गातील फुलं, फळं, वृक्ष, नद्या, निर्झर, समुद्र, सूर्य, चंद्र, तारे एकोप्याने राहतात, त्यांचा दाखला देत आपणही गुण्या गोविंदाने राहावं हे संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं. त्यांनी पसायदानात म्हटलं आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरिताचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. पृष्ठ त्र्याऐंशी. माणसाने आपल्या मनातील दुष्टावा नाहीसा केला पाहिजे. संत ज्ञानेश्वरांनी ह्याला खळांची व्यंकटी सांडो असं म्हटलं आहे किंवा दुरितांचे तिमिर जावो असं म्हटलं आहे. दुरित म्हणजे दुष्कर्म. या जगातून दुष्कर्माचा अंधार नाहीसा होवो, ज्याला जे जे हवं ते ते मिळो अशी विश्वकल्याणाची प्रार्थना त्यांनी केली. असंच मागणं संत नामदेवांनीही परमेश्वराकडे मागितलं. एका अभंगात ते म्हणतात, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकांसी. संत नामदेवांनी देवाला अशी विनंती केली आहे की देवा, मला सतत नम्र राहू दे, मला कधीही अहंकारी होऊ देऊ नकोस. माणसात उर्मटपणा आला तर तो कधीही यशस्वी होत नाही. आपल्याला आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर नम्र राहायला हवं. विनम्रता केव्हाही जगाला आपलंसं करते. थोरांची चरित्र आपल्याला हेच शिकवतात.
संत एकनाथांनी सर्वांभूती भगवत भावो हाची निजभक्तीचा ठावो असं म्हटलं आहे. प्राणीमात्रात मैत्री असली की विश्व आनंदाने राहू शकतं. मैत्री म्हणजे नुसतं देणं घेणं नव्हे, मानवी सुखदुःखाशी सहृदय मनाने समरस होणं, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानणं, दुसऱ्याच्या दुःखात त्याला आधार देणं, हा आपला तो परका असं मनात कधीही न आणणं, असं झालं तरच जीवाचे मैत्र होतं. संत एकनाथ सर्वांभूती भगवत भावो असं म्हणतात, तर संत ज्ञानेश्वर यांनी भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे असं म्हटलंय. संत तुकारामांनी देवापाशी संत संग देई सदा असं मागणं मागितलं आहे. संतांच्या संगतीमुळे चार माणसं एकत्र आली तर चांगल्या प्रकारचं काम उभं राहतं. परस्पर सहकार्यातूनच मानवी जीवनाचं कल्याण होतं. त्यासाठी संत तुकाराम महाराज सांगतात, एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. संत स्वतःसाठी काहीही मागत नाहीत, जगाच्या कल्याणासाठीच ते प्रार्थना करत असतात. संत रामदास यांनीही विश्व कल्याणासाठी प्रार्थना केली आहे. कल्याण करी देवराया जनहेत विवरी, तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी. संत रामदास यांना जनहिताची तळमळ वाटते, म्हणून ते परमेश्वराजवळ सर्वांचं कल्याण कर असं मागणं मागतात. संत गाडगे महाराजांनी सामाजिक प्रबोधन करताना प्रत्यक्ष कृतीवर भर दिलाय. वेळ वाया घालवणं, व्यर्थ गप्पा मारत बसणं हे संत गाडगे महाराजांना मान्य नव्हतं. त्यापेक्षा सर्वांनी शिक्षित व्हावं यावर त्यांचा कटाक्ष होता. शिक्षणाचं महत्त्व सांगताना संत गाडगे महाराज म्हणतात, नको धर्मकृत्ये पैसा खर्चुनिया, घेण्यासाठी विद्या तोच खर्चा, स्वतःचा उद्धार करा प्रयत्नाने, शक्तीने मुक्तीने सुखी व्हावे. शिक्षणामुळे माणूस सुसंस्कृत व्हावा, माणूस जोडला जावा, त्यातून मानवाचं कल्याण व्हावं हेच संत गाडगेबाबांना अभिप्रेत आहे. संत तुकडोजी महाराजांनी आपल्या ग्रामगीतेत स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं. आपलं गाव हे देवाचं मंदिर आहे, अशा मंदिरात मानव देवमूर्ती सुंदर असं ते म्हणतात. समभावाने सेवा केली पाहिजे, अज्ञान नाहीसं व्हावं यासाठी ज्ञान विज्ञानाची कास धरावी, सर्वांनी ग्रंथ वाचावे, सत्य बोलावे असे तुकडोजी महाराज म्हणतात. संत तुकडोजी महाराज अशी प्रार्थना करतात, सर्व विश्वची व्हावे सुखी ही धर्माची दृष्टी नेटकी, ती आणावी सर्व गावलोकी तरीच लाभ.
पृष्ठ चौऱ्याऐंशी. सर्व संतांनी मागितलेलं मागणं म्हणजे मानवाच्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी केलेली चिरंजीव प्रार्थना आहे. ही प्रार्थना मानवतेची पूजा करणारी आहे. संतांनी माणसाला महत्त्व दिलं. माणूस आदर्श व्हावा, त्याने सुसंस्कारांची जोपासना करावी, कुणालाही त्रास देऊ नये, एकोप्याने राहावं. माणूस कधीही एकाकी राहू शकत नाही, त्याला संवादाची नितांत गरज असते, म्हणून माणसाने कुणालाही दुखवता कामा नये. शक्यतो दुसऱ्याच्या उपयोगी पडणं ही खरी मानवता आहे. संतांनी ही मानवता आवर्जून शिकवली, तशी त्यांनी आचरणातही आणली. आजच्या विज्ञान युगात विज्ञान तंत्रज्ञानातील संशोधनामुळे विश्व जवळ आलंय. संत ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकात हे विश्वची माझे घर ही कल्पना केली होती, याचं प्रत्यंतर आज आपण घेत आहोत. आज आपण जगात कुठेही जाऊ शकतो, पण संत ज्ञानेश्वरांना अभिप्रेत असलेला माणसा माणसांना जोडणारा जिव्हाळा आज हरवलाय. तो जपण्यासाठी मन सुसंस्कृत असायला हवं, नाहीतर राक्षसी वृत्ती निर्माण होते. ती संतांना नकोय. चांगल्या मनाने निर्माण केलेल्या कृती जगात महत्त्वपूर्ण ठरतात. विज्ञानातील चांगले प्रकल्प समृद्धी आणतात, पण सुंदर मन ही राष्ट्राची श्रीमंती वाढवतात. संतांनी ह्याकडे लक्ष वेधलं आहे. वडाचं झाड कायम नम्र असतं, ते सगळ्यांना सावली देतं, त्याची सावली सर्वांना हवी हवीशी वाटते. झाडं स्वतः ऊन सोसतात, लोकांना सावली देतात. पर्वताच्या कुशीत जन्मलेल्या नद्या मोकळ्या मनाने पुढे वाहतात. पर्वत आपल्या जागी स्थिर राहून हे आनंदाने पाहतात. आपण कोणत्याही कामात मन आनंदी ठेवून जर काम केलं तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नसतो. हे जगण्याचं खरं सूत्र आहे. स्वतः चांगलं जगावं आणि स्वार्थापलीकडे जाऊन दुसऱ्याचाही विचार करावा. असं झालं तरच सुंदर समाज निर्माण होईल, सुखी होईल. हेच सर्व संतांच्या प्रार्थना करण्यामागील मर्म आहे.